क्रमांक शाळा 5, SHILPA KHANDARE आज तुमच्यासमोर कोळी गीत सादर करत आहे. वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. आय बापाची लाराची लेक मी लारी, सोली पिवली गो नेसलई अंजेरी सारी. आय बापाची लाराची लेक मी लारी, सोली पिवली गो नेसलई अंजेरी सारी. माझ्या केसान गो मालेला फुलेला चाफा, माझ्या केसान गो मालेला फुलेला चाफा. हात परमालता वाऱ्यान घेतय झेपा, हात परमालता वाऱ्यान घेतय झेपा. नथना कान साजी रवानी, गला भरून सोन्याचे मणी. नथना कान साजी रवानी, गला भरून सोन्याचे मणी. कोली वाऱ्याची मी गराणी, रात पुनवेला नाचून करतय मौजा, रात पुनवेला नाचून करतय मौजा. वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. या गो दर्या सदरिया सदरिया सदरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा. या गो दर्या सदरिया सदरिया सदरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा. कवा उदान वारा शिराला येतय फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिरतय तारू. कवा उदान वारा शिराला येतय फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिरतय तारू. वाट बघते झुरते पिरती, मग दर्याला येतय भरती. वाट बघते झुरते पिरती, मग दर्याला येतय भरती. मग पाण्यान भिजून धरती, जाते पाण्यान भिजून धरती टाया येते ग भरतार माझा, तसच भेटाया येते भरतार माझा. वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. ला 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 ला. धन्यवाद.